नमस्कार मित्रांनो, तर मी आज फक्त कमेंटवर व्हिडिओ काढला आहे, कारण की माझं जर काही चुकलं असेल तर खरंच मला माफ करा. म्हणजे एवढ्या म्हणजे माणसं एवढं हे बोलायला लागलेत, म्हणजे म्हणजे मी काय काय चुकी केली मोठी, कुठं काय म्हणजे कुणाला काय मी वाईट बोललो असलो लागर, कुणाला मी शिवी काय आगर काय असं वाकडं तिकडं पण बोललो असेल तर मला माफ करा. आणि कधी मी बोलत पण नाही, मला काही नाही बोलून सुद्धा म्हणजे एवढं हे बोलायला लागलेत असं असं तसं म्हणून एवढं लोक मला वाईट समजायला लागलेत. तर मित्रांनो, तर मी काय तुमची जर चुकी केली असेल तर मी मान मनापासून हात जोडून वाली माफी मागतो, कारण की मी अशी काही तरी पण चुकी पण केलेली नाही. मी म्हणजे मी कोणाला वाकडं बोललो नाही, कोणाला असं काही असं हे बोललो नाही. कारण मी असं तुमच्या तुम्हाला म्हणजे एवढं असं मी काय बोललो का, जे आहे म्हणजे माझं जे काम आहे ते मी करतो आहे आणि जे व्हिडिओ मी दररोज दररोज टाकतो आहे, माझे यूट्यूबला ब्लॉग असतात तर मी रोज टाकतो आहे ब्लॉग. आणि तुम्ही उगाच म्हणजे मी तुम्हाला कोणाला काही केलं पण नाही आणि माझी चुकी जर तरी तुम्ही सांगा, म्हणजे एवढं वाईट बोलायला लागलो म्हणजे मी कुणाला काय बोललो असलो, अगर माझ्याकडून काय चुकलं असलं तर मी तुम्हाला म्हणतोय माफी मागतो. मी मी खरंच कुणाला काही बोललेलं नाही. आणि तरी पण जर मला तुम्ही एवढ्या वाईट वाईट जर कमेंट करीत असताल तर करा, तसं काही नाही माझं म्हणजे म्हणणं काही नाही, पण असं माणसाला मला वाटतं काही चुकी पण नाही, काही पण नाही, म्हणजे असं मूर्खा एवढं एवढा हे तू काय पण सांगायला लागला, असं करायला तसं करायला. आम्ही तुम्हाला पहिल्यापासून पण खोटं बोललेलं नाही आणि इथून पुढे पण खोटं बोलत नाही, मी कधीच खोटं बोललेलं नाही कोणालाच. आणि तुम्ही म्हणजे मला एवढं हे वाटलं कमेंट बघून म्हणजे मला कसं झालं असेल. असं नाही की मी तुमच्या कमेंट वाच वाचत नाही का, की मला वाटत असेल माझ्या कमेंट नाही वाचत म्हणून काय पण बोला, शिव्या पण दिल्या तरी काय नाही, द्यायचे असेल तर द्या शिव्या, म्हणजे तसं काही नाही. आणि मी कुणाला कधी वाईट बोललेलं नाही. म्हणजे कमेंट वाचून म्हणजे माझ्या मनाला कसं वाटत असेल एकदम, आपण काही चुकी पण केली नाही, आपण जे आहे ते रिअलमध्ये मी सांगतोय, म्हणजे खरं आहे ते आपलं जे आमच्यासोबत जे घडतं घडतंय ते मी खरं सांग सांगतोय. आणि मला असं म्हणजे तुम्ही वाकडं तिकडे कमेंट करता, मूर्खा खोटं बोलतो, असं करतो तसं करतो. म्हणजे मी काल परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये पण कमेंट मी भरपूर बघितल्या, म्हणजे काही काही लोकांनी तर असं एवढं बोललेत पण ते सांगता येत नाही. मी कोणाची म्हणजे चुकी पण केली नाही आणि कोणाला काही रॉंग पण बोललेलं नाही इथून मागं. आणि तुमची चुकी जर काय केली असेल तर मला सांगा, ह्या कमेंटमध्ये पण सांगा, अगं तू माझ्याकडून असं झालं आहे तसं झालं आहे, मी ती गोष्ट नाही करीत. अगर म्हणजे शिवाय जर तुम्हाला असं द्यायची असेल तर द्या, अगर कमेंट पण वाईट करायची असेल तर करा, तसं काय नाही. एवढ्या वाईट वाईट कमेंट विनाकारण ते पण म्हणजे मी कोणाचं काही हे पण केलं नाही, कुणाला काय म्हणजे तुम्ही तुम्हाला काय मी कधी कुणाला काय बोललो का वाकडं तिकडं असं बोललो असलं तर मला माफ करा म्हणतोय. आणि कधी बोललो पण नाही मी अजून पण, म्हणजे मला माहीत आहे ना मी कुणाला बोलत पण नाही. आणि कुणाला तुम तुम्हाला तर मी फक्त जे आम्ही जी हे करता व्हिडिओ ही कॉमेडीसाठी आम्ही करता, म्हणजे चांगलं वाटतं व्हिडिओ काढायची आवड आहे. तो म्हणतो कोण कोण म्हणतंय ही असं करा तसं करा, बायको दाखवा, पैसे कमवा, यूजसाठी काय पण करायला लागला असं तसं बोलून, म्हणजे एवढं वाईट कोणी बोललं नाही. म्हणजे कशामुळं, कारण की मी कोणाची चुकी केली नाही, मी सिद्ध सांगतोय असं. आणि तुम्ही म्हणजे ब असं विचार नाहीत करत की पुढच्याला काय वाटेल आपण अशी कमेंट केल्यावर, दुसऱ्याच्या मनामध्ये काय वाटेल. पण तुम्ही नाहीत म्हणजे तुम्हाला मजा वाटत असेल कमेंट तशा कराय घाण वाईट, पण आपण तसं काही खोटं सांगत पण नाही. आणि म्हणजे जे आपलं ते माझं जे चालतंय मी त्या ह्याच्यावर रिअल बनवतोय व्हिडिओ, तसं मी रॉंग कधी व्हिडिओ पण बनवत नाही. कारण की असं वाहिलो दुसऱ्या व्हिडिओ पण बनवत नाही कधी. माझ्यासोबत आमच्यासोबत जे आता जे चालू आहे दवाखान्यामध्ये <coughs> ती मग मी खरंच सांगतो तुम्हाला, खोटं तुम्हाला सांगून कसं आपल्या फॉलोअर्सला आपल्या म्हणजे आपल्या फॅमिलीसारखेच आहोत तुम्ही पण, म्हणून मी व्हिडिओ काढून टाकतोय. आणि तुम्ही अशा वाईट कमेंट करता. माझ्या मनाला म्हणजे एवढं कालपासून परवा दिवसापासून एवढं वाटायला नाही, ह्या दोन तीन व्हिडिओमध्ये अशा कमेंट केल्यात काही वाच वाटत नाही. अशा कमेंट करून जर तुम्हाला चांगलं वाटत असेल काढा म्हणतो मी, तसं काही विषय नाही. पण विनाकारण मला काय वाटतंय की विनाकारण एखाद्या माणसाला कोणाला व्यक्तीला असं म्हणजे चुकी झाली असली तर बोला मला, असं काही नाही. चुकी झाली असली तर मला बोला वाटतंय, पण असं या म्हणजे उगाच विनाकारण अशा का घाण घाण कमेंट करायच्या, एवढ्या वाईट वाईट कमेंट करून टाकायच्या. मी म्हणलं माझ्याकडून काय चुकी झाली, मी सुद्धा विचार करतोय. मला म्हणजे एवढं हे वाटायला लागले बेकार की आपण काहीतरी चुकी केली. सांगा मला, माझी जर काही चुकी झाली असली शंभर टक्के मला ह्या ह्याच्यामध्ये काय सांगा तुम्ही कमेंटमध्ये, मी कुठं चुकलो, इथं चुकला दादा अगर हे असं म्हणून मला क्लिअर सांगा. मी ती चुकी हे करतो, म्हणजे इथून पुढे काही तशी चुकी करणार नाही. आणि मी कोणची चुकी पण केलेली नाही, म्हणजे मला माहिती पण आहे मी कोणची चुकी केलेली नाही. विनाकारण म्हणजे अशा वाईट वाईट कमेंट यायला लागल्यात. आता मी जीच घडलं घडलं दवाखान्यामध्ये साक्षीसोबत माझ्यासोबत दवाखान्यात आणलं, दवाखान्यात घरी सोडलं, सुट्टी झाल्यावर मी प्रत्येक ब्लॉग काढून तुम्हाला दाखवतोय, व्हिडिओ जे आपले आहेत ते दाखवतोय पहिल्यापासून पण. म्हणजे कुठले वाईट व्हिडिओ आपण टाकीत नाही किंवा लोक म्हणजे खोटं बोलत नाही, जी आपलं रिअल आहे कंडिशन, घर सुद्धा आपलं घर ती मी काय घर आहे ते दाखवतोय तुम्हाला. पहिल्या एका व्हिडिओमध्ये सगळं घर सुद्धा दाखवलेलं आहे.
आणि आता दवाखान्यामध्ये पण आहोत म्हणून सांगितलं, दवाखान्यामधलं पण तुम्ही भेटायला आले ते काही जण, ताई भरपूर ताई भेटायला आल्या, तुम्ही पण विचारा की काय कमेंट म्हणजे म्हणजे खरं आहे का खोटं आहे. पुन्हा बाळाचं पण मी जे सांगितलेलं आहे ते पण एकदम खरं आहे, त्यात काही हे नाही. बाळाचं पण मी सांगितलेलं सगळं खरं आहे. आणि तरी पण जर तुम्ही एवढ्या वाईट कमेंट करता म्हणल्यास म्हणजे ते विनाकारण आहे का नाही, म्हणजे मी कोणाला त्रास दिला नाही अगर काय नाही, आणि विनाकारण अशा एवढा म्हणजे वाईट कमेंट करून म्हणजे माझ्या मनाला अशा कमेंट किती लागली असेल. अगर तुम्ही विचार करीत ना की पुढच्या माणसाला काय वाटेल त्याचं, फक्त आपण कमेंट करायची तुमची म्हणजे मजा होत असेल तर करा बिंदास, तसं काय नाही. तुम्हाला जर करायची इच्छा असली कमेंट तर करा, पण माझं म्हणणं आहे की उगा विनाकारण एखाद्या माणसाला दुखवू नाही, विनाकारण कुणाच्या जीवनासंगत खेळावं नाही असं वाटतं. म्हणजे उगाच आपली मजा होत असेल तर दुसऱ्याला त्रास द्या देऊ नाही मला असं वाटतंय. पण तुम्ही विनाकारण सारखं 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 सारखं, मी पहिले पण काढला होता कमेंटवर व्हिडिओ, खरं खरं आहे ते. पहिल्या पण तुम्ही मला वाईट कमेंट केल्या तरी पण म्हणजे मला मी काय करणार आहे, मी काय कर मी काय करणार नाही तुम्हाला करा. तुमची इच्छा असेल, तुम्हाला जर चांगलं वाटत असेल तर करा, तसं बिंदास. तुम्हाला तीन चार वेळेस सांगितलं आहे, तुम्हाला चांगलं वाटत असेल तर करा, तसं माझं हे काय नाही. मी खरं आहे ते हे करणार आहे आणि खरंच मी इथून पुढे पण व्हिडिओ काढतो, मी खरंच सांगतो सगळं. आणि मी जेवढं म्हणजे हसवण्याचा प्रयत्न करतो तेवढं तर आमच्या नवरा बायकोमध्ये हसवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. आणि तुम्ही तेवढं तरी पण तरी पण वाईटच कमेंट, चांगल्या पण व्हिडिओला वाईटच कमेंट. चांगलं आहे, करा जसं तुम्हाला चांगलं वाटेल, जसं योग्य वाटेल तसं करा, काय नाही. म्हणजे आता अजून जर मला काही विचारायचं असेल तर ह्या कमेंटमध्ये विचारा, असं माझ्याकडून काय चुकी झाली असली तर बिंदास, म्हणजे असं मजा वाटत असेल तर करा. तुम्हाला काय एवढ्या वाईट वाईट कमेंट करून.